म्हणजे मी त्या अँगलने कधी बघितलं पण नाही, कारण सगळे असे अम, वेगवेगळ्या त्यांच्या प्रोटोकॉल प्रमाणे जागा ठरलेल्या असतात आणि त्या पद्धतीने आम्ही बसलो होतो.
में जानना चाहेंगे, तेंदुओं का तेंदुओं का जो मुद्दा लगातार तेंदु तेंदुए के
नाही, मला त्याच्याबद्दल काही माहिती नाही, मला ते जाणवलं पण नाही, कारण आम्ही मी अ, एकनाथराव आणि देवेंद्रजी आणि सी सी एस असं बसतो आणि मला असं वाटलं, कारण आमचे पण मकरंदाबा पाटील नव्हते, दत्तामामा भरणे नव्हते, अ, मुश्रीफ साहेब पण लवकर निघून गेले कारण त्यांना जायचं होतं. तर माझा असा समज झाला की आज छाननी आहे, म्हणजे अ, ह्याची अर्जांची दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका आणि नगरपंचायतीची, आणि त्या छाननीमुळं अ, संख्या रोडवली का काय असा माझा अंदाज होता, म्हणजे आ- मला वाटत होतं. परंतु नंतरच्या काळामध्ये मी त्या मीटिंगमधनं इकडं निघून आलो आणि नंतर काही पत्रकार मित्रांनीच मला ते विचारलं की असं काही झालंय का, पण मला खरोखरीच आतमध्ये असं काही जाणवलं नाही, तर मी लगेच एकनाथरावांना विचारलं असतं की एकनाथराव, म्हणजे मी त्या अँगलने कधी बघितलं पण नाही, कारण सगळे असे अम, वेगवेगळ्या त्यांच्या प्रोटोकॉल प्रमाणे जागा ठरलेल्या असतात आणि त्या पद्धतीने आम्ही बसलो होतो.
मित्र पक्षांकडून एकमेकांकडे घेतलेल्या अ, नगरसेवकांकडून त्याच्यामधून नाराजी नाट्य रंगलेलं आहे. खास करून शिवसेनेचे
ऐका, आमच्या आमच्या कोण
आमदार, तुमचे माजी आमदार फोडले गेले.
एक मिनिट, प्रत्येक जण आपापला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करत असतो आणि निवडणुकीच्या काळात हे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढतं, तिकीट देण्याच्या म- निमित्तानं वाढतं, अध्यक्षाची उमेदवारी देण्याच्या निमित्तानं वाढतं आणि त्याच्यातून आज अ, अ, मुख्यमंत्री आणि एकनाथराव शिंदेसाहेब आणि बाकीचे सहकारी, मी तिथं नव्हतो पण बसले होते अशी नंतरची मला माहिती, कारण आज आमचे पायाभूत सुविधेची पण मीटिंग होती, आमची ते बिबट्याच्या बद्दलची पण बैठक होती, बरेच आमदार व्हीसीवर पण जॉईन झालेले होते, त्या वेगवेगळ्या जिल्ह्यातले सगळे अधिकारी वर्ग पण तिथं हजर होता, पण त्याच्या संदर्भातली अ, बैठक काहीतरी झाली असं माझ्या कानावर.
शिवसेनेचे सध्या.
धन्यवाद.